महिपाल शेगावकर यांचा अकोला पंचायत समितीत सत्कार. अकोला, दिनांक 14 फेब्रुवारी. आमचे विशेष प्रतिनिधी साहेबराव खंडारे यांनी दिलेल्या माहितीनुसार, शारदा माध्यमिक विद्यानिकेतन मलकापूर येथील कर्मचारी व महाराष्ट्र राज्य साप्ताहिक ग्रामीण पत्रकार संघाचे अकोला जिल्हा कार्याध्यक्ष तसेच सामाजिक कार्यकर्ते महिपाल शेगावकर यांचा वाढदिवसानिमित्त सत्कार अकोला पंचायत समितीत करण्यात आला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष किशोर जामनिक, सभापती सुलभा सोळंके, उपसभापती अजय शेगावकर, गोरगावचे सरपंच दुष्यंत शेगावकर, सरपंच रत्नदीप गोपनारायण, संगदीप शेगावकर, ग्रामपंचायत सदस्य आकाश शेगावकर, संगतीत शेगावकर, कुंदन तायडे आदी समवेत अनेक मान्यवर उपस्थित होते.
चळवळीला गतिमान कसं करता येईल याकडे मी सातत्यानं प्रयत्न करत असतो. आज माझ्या वाढदिवसानिमित्त तालुक्याचे प्रेसिडेंट, अध्यक्ष आदरणीय जामनिक साहेब हे वेळातून वेळ काढून मला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झाले. त्यांचा मी शतश ऋणी आणि आभारी आहे. मी त्यांचे धन्यवाद मानतो. यासोबत माझे सहकारी मित्र, ज्यांनी खास करून या सभागृहामध्ये माझ्या वाढदिवसाचं आयोजन केलं, असे अजय कुमार शेगावकर, सोबतच आमच्या गावचे सरपंच भूषण शेगावकर आणि नूतन सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष संगदीप शेगावकर, ग्रामपंचायत सदस्य आकाश शेगावकर आणि या सभागृहाचे विशेष म्हणजे सभापती आदरणीय सोळंकेताई मॅडम यांना मी सुद्धा पुनश्च एकदा त्यांचे धन्यवाद आणि आभार मानतो की त्यांनी आम्हाला कार्य करण्यासाठी परत एकदा उपकृत केले. तुम्हा सर्वांचे मी आभार मानून धन्यवाद मानतो. सुद्धा आभारी आहे आणि इथं सर्व उपस्थित तुम्ही कार्यकर्ते मला भेट देण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी जमला, तुम्हा सर्वांचे धन्यवाद.